आदरणीय श्री अभिनव सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री झावरे सर, दोन्ही विभागाचे समन्वयक आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना माझ्या वतीनं मी बोर्ड परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गेल्या 2 वर्षातल्या आपल्या आठवणी खरं तर मी कधीच वाक्यांतून सांगत नाही, ओळींतून सांगतो, तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणूनच गेल्या 2 वर्षातल्या आपल्या काहीशा आठवणी एका कवितेद्वारे मी शब्दबद्ध केलेल्या आहेत. एक छोटंसं काव्यपुष्प आज मी आपल्यासमोर सादर करतो, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका.
कागद दिसतोय इथनं.
तर कवितेचं नाव आहे कशी गेली 2 वर्ष. आयुष्याच्या टर्निंग पॉइंटचे होते महत्वाचे दिवस, आयुष्याच्या टर्निंग पॉइंटचे होते महत्वाचे दिवस, आणि आमच्या चांगल्या यशासाठी साऱ्या गावाने केलेत नवस, आमच्या चांगल्या यशासाठी साऱ्या गावाने केलेत नवस. पण अभ्यासाचं आणि आमचं गणित कधी जुळलं नाही, पण अभ्यासाचं आणि आमचं गणित कधी जुळलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही, कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. बदामाखालच्या कट्ट्यावर जुळली अनेकांची यारी, बदामाखालच्या कट्ट्यावर जुळली अनेकांची यारी, आणि क्षुल्लक कारणावरून कधी व्हायची हाणामारी, क्षुल्लक कारणावरून कधी व्हायची हाणामारी. पण संकटात मित्राला सोडून कधी कुणी पळलं नाही, पण संकटात मित्राला सोडून कधी कुणी पळलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही, कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. ही इमारत साक्ष आहे आमच्या एकीचं बळ सांगायला, ही इमारत साक्ष आहे आमच्या एकीचं बळ सांगायला. इथला प्रत्येक बेंच पुरावा आहे आमच्या मनाचा तळ काढायला, इथला प्रत्येक बेंच पुरावा आहे आमच्या मनाचा तळ काढायला. आनंदी गेला प्रत्येक दिवस मन कधी कळवळलं नाही, आनंदी गेला प्रत्येक दिवस मन कधी कळवळलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही, कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. मैदानानं पाहिले त्या आमच्या शिस्तीचे धडे, मैदानानं पाहिले त्या आमच्या शिस्तीचे धडे, आणि अतिउत्साहातली नियमांची पायामल्ली सुद्धा, नियमानं आणि अतिउत्साहातली नियमांची पायामल्ली सुद्धा. सगळे नियम कळत होते पण कुणी त्यानुसार वळलं नाही, सगळे नियम कळत होते पण कुणी त्यानुसार वळलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही, कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. थिअरीची आपली कायमची बोंब प्रॅक्टिकल्सचाही बोजवारा, थिअरीची आपली कायमची बोंब प्रॅक्टिकल्सचाही बोजवारा. खरंच या बॅचनं बारावीचेही वाजवले 12, खरंच या बॅचनं बारावीचेही वाजवले 12. मारही खाल्ला शिक्षकांचा पण मन कधी हळहळलं नाही, हळहळलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही, कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही.
इथल्या मातीच्या कणाकणात दिसेल आमची खिलाडू वृत्ती, इथल्या मातीच्या कणाकणात दिसेल आमची खिलाडू वृत्ती. आणि 2 वर्षांच्या क्षणाक्षणात मात्र जाणवेल आळशी प्रवृत्ती, जाणवेल आळशी प्रवृत्ती. खरंच अभ्यास खूप असायचा पण वेळेचं नियोजन कधी जमलं नाही. अभ्यास खूप असायचा पण वेळेचं नियोजन कधी जमलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. आठवताना सगळे किस्से डोळ्यात येतं पाणी, आठवताना सगळे किस्से डोळ्यात येतं पाणी. त्या मोकळ्या वर्गाकडे पाहताना काळजाचं होतं पाणी पाणी, त्या मोकळ्या वर्गाकडे पाहताना काळजाचं होतं पाणी पाणी. भेटलो पुन्हा कधी कुठे तर ओळख मात्र विसरू नका, भेटलो पुन्हा कधी कुठे तर ओळख मात्र विसरू नका. पाठ फिरवेल जग जेव्हा मित्रांकडे हक्कानं मदत मागा, पाठ फिरवेल जग जेव्हा मित्रांकडे हक्कानं मदत मागा. शेवटी हे मैत्रीचं नातं कधीच कुणाला कळलं नाही, शेवटी हे मैत्रीचं नातं कधीच कुणाला कळलं नाही. आणि कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही, कशी गेली 2 वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. खरं तर कसे गेले 2 वर्ष कुणालाच कळलं नाही. 12वीच्या विद्यार्थ्यांना कळेल की 2 वर्ष अगदी काल 11वीत प्रवेश घेतल्यासारखं वाटतंय आणि आज निरोप समारंभ आल्यासारखं वाटतोय. परंतु खऱ्या अर्थानं 10वीच्या विद्यार्थ्यांनी ज्याप्रमाणे उल्लेख केला की एक मातीचा गोळा म्हणून आम्ही या विद्यालयात प्रवेश घेतला आणि आज एक सुजाण नागरिक म्हणून या विद्यालयातून बाहेर पडताना या विद्यालयाचा नक्कीच आम्हाला यापुढे सार्थ अभिमान राहील. आणि कालच मास्तर या शब्दाची एक सुंदर फोड मी ऐकली की मा म्हणजे आई आणि स्तर म्हणजे पातळी. आईच्या पातळीवर जीव लावून जीव लावणारा म्हणजे मास्तर. आणि खऱ्या अर्थानं अशा प्रकारचा प्राध्यापक वर्ग या ठिकाणी आम्हाला मिळाला. सर्वांचा सत्कार आमच्या वतीने ज्युनियर कॉलेजच्या आणि माध्यमिकच्या वतीने केलेलाच आहे. पुन्हा एकदा शब्दसुमनांनी मी सर्व शिक्षकांचं अशा प्रकारची 2 वर्ष आम्हाला जगायला दिलीत आणि शिकायला दिलीत त्याबद्दल सर्व शिक्षकांचा आभार मानतो. सर्व मित्रांनी ज्या पद्धतीनं ही कविता सुचली मला त्यामध्ये सर्व मित्रांचं मोठं योगदान आहे, कारण 2 वर्षे तशी गेल्याशिवाय यावेळी सुचत नाहीत. आणि त्यामुळे जाता जाता शेवटी मित्रांसाठी एक 4 ओळी म्हणतो आणि थांबतो की कॉलेजचा प्रत्येक क्षण पुन्हा तुमच्या साथीने जगावा, कॉलेजचा प्रत्येक क्षण पुन्हा तुमच्या साथीने जगावा, उद्याचा दिवस पुन्हा कालचाच उगावा, उद्याचा दिवस पुन्हा कालचाच उगावा. काळाचा तो कठोर नियम मैत्री पुढे हरावा, काळाचा तो कठोर नियम मैत्री पुढे हरावा, आणि पुन्हा पुन्हा आनंद सोहळा तुमच्या साथीने करावा, पुन्हा पुन्हा आनंद सोहळा तुमच्या साथीने करावा. धन्यवाद. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. पुन्हा एकदा सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.